नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी वाटाणा आणि बटाट्याचा रस्सा भाजी बनवणार आहे, पण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. त्यासाठी बघा मी इथे एक वाटी भरून हे ओले वाटाणे मटार घेतले आहेत आणि हे दोन बटाटा घेतले. बटाटा कापून घ्यायचा आणि पाण्यामध्ये ठेवायचा आहे. आता मी हे बाजूला ठेवते थोडा वेळ. मी आता भाजीसाठी इथे वाटण तयार करते. वाटणसाठी बघा इथे मिक्सर घेतलाय मी. हे दोन कांदे कापून घेतले आहेत, ओबड धोबड जाडसरच कापून घेतले तसे, आणि ते वाटूचेच आहेत, त्याच्यामुळे मी असे मोठे कापून घेतले. हे मिक्सरमध्ये घालून घेतले. थोडीशी कोथिंबीर घालते. सात ते आठ लसूणच्या पाकळ्या घेतले ते घालून घेतले. दोन हिरव्या मिरच्या आहेत ते पण घालते. आणि ते अर्धा इंच आलं घेतलंय ते घालते आणि वाटून घ्यायचंय. आता हे मिक्सरला वाटून घेते मी. मी आता इथे कांदा, आलं, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतली आहे, बारीक पेस्ट करून घेतली आहे. आता हे मी काढून घेते एका भांड्यामध्ये. आणि त्याच भांड्यामध्ये आता मी इथे टोमॅटो कापून घेतले आहेत. दोन टोमॅटो आहेत, मोठा असेल तर एकच घ्या. आता दोन छोटे होते म्हणून दोन घेतले. आता ते वाटून घेते मी. कांद्यासोबत नाही वाटायचं, वेगळं वाटून घ्यायचंय. मी आता भाजीला फोडणी देते. इथे कुकर ठेवलाय, मी कुकरमध्ये बनवते. इथे कुकर ठेवलाय, त्यामध्ये एक चमचाभर मोठा चमचाभर असं तेल घालायचं. छोटे चमचे असेल तर दोन चमचे घालून घ्या किंवा तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालून घ्या. तेल व्यवस्थित असं गरम झालं त्यामध्ये जिरं घालून घ्यायचंय. अर्धा चमचा एवढं जिरं घालून घेतलंय. थोडंसं हिंग घालते आणि हा कढीपत्ता घालून घेतलाय. आणि हे कांद्याचं वाटण करून घेतलेलं ते घालून घ्यायचंय. आता कांदा चांगलं तेल सुटेपर्यंत असं परतून घ्यायचंय. मस्त एक छान वाटते ही भाजी वेगळ्या पद्धतीने. आता मी कांदा चांगला परतून घेते तेलामध्ये. इथे आता कांदा घातला आणि हे कांद्याचं वाटण घातलं. तीन ते चार मिनिटं असं परतून घेतलं तेलामध्ये. आता जे टोमॅटो वाटून ठेवलेलं ते घालून घ्यायचंय. आता आपल्याला टोमॅटो पण चांगलं शिजवून घ्यायचंय कांद्यासोबत. इथे कांद्यासोबत टोमॅटो घातला आणि परतून घेतलंय. आता मसाले घालून घेऊ. इथे मी मालवणी मसाला घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. एक चमचा भरून आणि थोडंसं घालून घेतलंय. थोडीशी हळद घालते. असं मालवणी मसाल्यामध्ये सर्व मसाले असतात, पण थोडीशी घालून घेतलं. तर काश्मीरी मिरची पावडर थोडी असेल तर ती घालून घ्या, त्याने कलर छान येईल असं. हे मसाले आपल्याला आता एखादा मिनिट असं परतून घ्यायचंय. मी थोडंसं पाणी घालून घेते, एक चमचाभर एवढं, पण मसाले जळू नये म्हणून. गॅस कमी करते, एखादा मिनिट फक्त झाकण ठेवते.
इथे मसाला घातले आणि एखादा मिनिट झाकण ठेवलेलं, झाकण काढून घेतलं मी. परत एकदा मिक्स करून घेते व्यवस्थित असं. म्हणजे आता मटार आणि बटाटा ते घालून घ्यायचे आणि मिक्स करून घेते. इथे मी मटार आणि बटाटा घातला आणि एखादा मिनिट असं परतून घेतलं मसाल्यासोबत. तोपर्यंत मी बाजूच्या गॅस पाणी गरम करत ठेवलेलं ते घालून घ्यायचंय. आपल्याला रस्सा भाजी बनवायची आहे, त्याच्यामुळे पाणी घालते मी. जर सुकी भाजी बनवायची असेल तर पाणी कमी घातलं तरी चालेल. मी आता एक वाटीभर एवढं गरम पाणी घालून घेतलंय. आता चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचंय आपल्याला, जशी भाजी असेल त्याप्रमाणे. ते मीठ घालून घेतलं. हे गरम मसाला घालते थोडासा, पाव चमचा एवढा मग घातलाय. इथे मी थोडीशी कसुरी मेथी घेतली आहे, ती हातावर चोळून घालते. मस्त एक स्वाद येतो कसुरी मेथीचा. इथे पाणी वगैरे घातलं आणि मिक्स करून घेतलंय. मी कुकरचं झाकण लावते आणि तीन शिट्या करून घेते. इथे कुकरला तीन शिट्या करून घेतल्या आणि कुकर थोडं थंड झालंय, खोलून घेते मी. इथे आता मस्त आपली अशी रस्सा भाजी तयार झाली आहे. मटार बटाटा पटकन होते, जास्त वेळही लागत नाही. इथे बटाटा पण शिजला गेलाय आणि वाटाणा पण शिजला गेलाय. आता मी इथे भाजी काढून घेते. इथे आपली मस्त अशी झटपट वेगळ्या वाटणातली मटार रस बटाटा रस्सा भाजी तयार झाली आहे. खूप छान वाटते चवीला एकदम. थोडीशी मी कोथिंबीर घालते वरून. ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल ना तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.